आणि इथं तयार झाली गावाकडची सुकी भेळ. हो मंडळी, जे ऐकलंय ते खरं आहे. गावाकडची भेळ ही नक्कीच गावाकडची भेळ आहे. आपण लहानपणी अशा पद्धतीची भेळ खाल्लेली आहे. पण आपण जी लहानपणी खाल्लेली भेळ आहे ना, लहानपणीचे जे पदार्थ आहेत ना, तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सगळ्या आठवणी ताज्या होणार आहेत लहानपणीच्या तुमच्या. तर कुठलीही पूर्वतयारी न करता भेळ कशी बनवायची ही गावाकडची पद्धतीची भेळ, चला पाहूया. व्हिडिओ स्किप करायचं नाहीये, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर इथं सगळ्यात अगोदर घेतलेला आहे एक मोठा बाऊल. तर मंडळी, आपण इथं आज मस्त अशा भन्नाट पद्धतीची गावाकडची भेळ कशी बनवायची पाहतोय. व्हिडिओ जराही स्किप करू नका, खूप मस्त अशी रेसिपी आहे. इथं घेतलेले आहेत मुरमुरे. तर इथं मी पंढरपुरी चिरमुरे घेतलेले आहेत, जे की फक्त पंढरपूरमध्येच मिळतात. हे भट्टीतून आणलेले चिरमुरे आहेत, एकदम छोटे आहेत. तर एरवी तुम्ही बाजारातून जर चिरमुरे घ्यायला गेलात तर ते थोडेसे वेगळ्या पद्धतीचे भेटतात. तर पंढरपूरमध्ये इथं वेगळ्या पद्धतीचे भट्टीत तयार होणारे चिरमुरे भेटतात. इथं भट्टी असल्यामुळं भट्टीतले चिरमुरे आणलेले आहेत, एकदम कडक आहेत हे मस्त. आणि या चिरमुरेचे आपण मस्त असे गावाकडच्या पद्धतीची भेळ बनवते. तर आम्ही लहानपणी ज्या पद्धतीची भेळ खात होतो ना, ती पद्धत तुमच्यासोबत मी शेअर करते. इथं घेतलेला आहे फरसाणा. तर यामध्ये मी भरपूर साहित्य वापरलेलं आहे जे घरात अवेलेबल आहे ते. तुम्ही सुद्धा यामध्ये जे घरात अवेलेबल आहे तेच वापरायचं आहे. आता फरसाणा घातलं या मुरमुऱ्यामध्ये. साधारण एवढ्या मुरमुऱ्यामध्ये आपल्याला 3 ते 4 माणसांसाठी 4 डिश भरून इथं भेळ तयार होते. तर इथं मी घातलेली आहे शेव. शेव जी मार्केटमध्ये विकत मिळते ना ती शेव, कारण गावाकडं कसं घरामध्ये शेव, चिरमुरे आणि इथं खारी शेंगदाणे घेतलेले आहेत. खारी शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. फरसाणासुद्धा सगळ्यांच्या घरामध्ये इझिली अवेलेबल असतो. आणि इथं बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो घातला, कांदा घातला. इथं कुठल्याही पद्धतीची चटणी किंवा इथं आपण कुठल्याही पद्धतीचा चिंचेचा कोळ इथं काहीही न वापरता एकदम भन्नाट अशी टेस्टी भेळ करतोय. तर यामध्ये घातलं थोडंसं मीठ आणि आता कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घातलेलं, लगेच यामध्ये घातली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली, लाल तिखट घातलं थोडंसं, बघू शकता चवीपुरतं मीठ घालायचं. तर तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं आहे यामध्ये, कारण मुलांसाठी बनवताय तर तिखट थोडंसं बेतानीच घाला. तर यामध्ये घातलं थोडंसं गोडं तेल म्हणजेच खायचं तेल. आणि आता यामध्ये वरून घालूया इथं शेंगदाणे, मी खारी शेंगदाणे वापरलेत. तुमच्याकडे जे घरचे शेंगदाणे असतात कच्चे वापरा, भाजलेले वापरा, कुठलेही वापरले तरी काहीच हरकत नाही, तितकीच टेस्टी भेळ. तर ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्हाला लहानपणीची आठवण होणारच आहे. का होणार आहे ते सांगते तुम्हाला, कारण लहानपणी आमची आई आम्हाला जर भेळ करून कशा पद्धतीची देत होती तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. यातलं एखाद दुसरं सामान कमी जास्त होऊ शकतं. कांदा, टोमॅटो आणि फरसाणा, लाल तिखट, मीठ, चिरमुरे, कोथिंबीर आणि थोडंसं त्यामध्ये तेल टाकायचं. शेंगदाणे कच्चे टाका, भाजलेले टाका, खायला एकदम भन्नाट आणि टेस्टी होते. लाल तिखट किंवा टाका किंवा काळं तिखट टाका, कुठलंही तिखट वापरलं तरी काहीच हरकत नाही. मस्त अशी भन्नाट इथं भेळ तयार झालेली आहे बघा. ही भेळची रेसिपी बघितल्यानंतर नक्कीच कोणाकोणाला लहानपणीची आठवण झाली मला कमेंट करून सांगा. आणि अशी भेळ ना अजूनसुद्धा गावाकडे बनली जाते. या भेळांना कुठल्या पद्धतीची ना चटणी लागते, ना चिंचेचा कोळ लागतो, ना काही लागतो. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लिंबू पिळा आणि तुम्हाला फार फार तर थोडीशी तिखट हवी असेल तर थोडंसं भाजी असते ना आपल्या घरामध्ये आमटी केलेली, आमटीवरचा थोडासा कट जरी यावरती घातला ना तरी तयार झाली आपली ओली सुकी भेळ. तर इथे बघू शकता मस्त अशी भेळ तयार झालेली आहे आणि यामध्ये मी घातला वरून कांदा. तर यामध्ये मी शेवसुद्धा वापरलेली आहे, फरसाणंसुद्धा वापरलेलं आहे. फरसाणा नसेल तर नुसती शेव वापरली तरी काहीच हरकत नाही. तयार झाली बघा मस्त अशी भेळ. कुणाकुणाला ही भेळ आवडते आणि कुणी कुणी लहानपणी ही भेळ खाल्ली मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. कारण ही रेसिपीच अशी आहे, लहानपणापासून ही लहानपणीची आठवणच मी तुमच्यासोबत शेअर केली. आता ही मी शेव यावरती भुरभुरते. इथं घरामध्ये माझ्याकडे होती ती शेव छोटीशी म्हणून या भेळवरती घातली, पण नसेल तर काहीच हरकत नाही, तरीसुद्धा आपली भेळ अशीच टेस्टी लागते. इथं कुठल्याही पद्धतीचं पाणी वापरलेलं काही नाही, पण इथं सुकी भेळ झाली आहे तयार, मस्त अशी लागते. माझ्या मुलांसाठी मी बनवली आहे, तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि तुमच्या लहानपणीची आठवण ताजी करा. नक्कीच तुमच्या लहानपणीची आठवण तुम्हाला येणार आहे, नक्कीच बनवून बघा आणि मुलांनासुद्धा आवर्जून करून द्या, कारण या पद्धतीची जर भेळ करायची असेल तर फटाफट भेळ बनते, यासाठी कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नाही. त्यामुळे नक्कीच तयार करा अशा पद्धतीची भेळ आणि मुलांना द्या. मुलांना सांगा आपण लहानपणी काय काय खात होतो आणि कशा पद्धतीने आपली आई घरामध्ये आपल्याला भेळ बनवून देत होते. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायचं आहे आणि चॅनेलवर नवीन असाल ना चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या गावाकडच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.